कारल्याची भाजी आणि चपाती मी आज खाणार आहे. तर कसलं भारी दिसते बघा कारलं. तर सगळ्यांनी या जेवायला. तर असं पडवळ असतं, याचं मी पांढरं वरचं जे होतं ते काढले, का इथं काढून ठेवले चाकून आणि चिरायला घेतले, बारीक चिरले. तर याची सुकी भाजी करायच्या. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ मी शूट करायला लागलेले आहे. तर झालं होतं काय, माझा मोबाईल खराब झालेला आणि त्यामुळं मूड येत नव्हता व्हिडिओ करायचा. तर आता नवीन मोबाईल घेतलेला आहे. नवीन म्हणजे घरात होता एक नवीन मोबाईल, तो वापरायला काढलेला आहे मी. आता ह्या मोबाईलची कॅमेरा क्वालिटी कशी आहे हे मला तुम्ही व्हिडिओमधनं सांगा, व्हिडिओ कसा वाटतोय. जर चांगले असेल तर ठेवणार, नसलेल तर मग दुसरा घ्यायचा आहे मोबाईल. तर आता सकाळची वेळ आहे आणि पाऊस उघडला आहे, दोन दिवस झालं. शाळेला सुट्टी पण होती दोन दिवस, आज पण सुट्टी आहे शाळेला. आणि पाऊस, शाळेला सुट्टी म्हटलं की पाऊस पण गेला आहे, ऊन पडाय पडतंय आता, जरा वेळानं ऊन पडल. तर आमचा गोलचं आगमन झालं आहे किचन कट्ट्यावर आणि आज मी स्वयंपाकात करणार आहे कारल्याची भाजी. आणि तुम्हाला पण आजच्या व्हिडिओमध्ये कारल्याची भाजी कशी कशी करते ही रेसिपी दाखवणार आहे मी. तर मी केलेलं कारला कडू होत नाही अजिबात. हां, आता हे असं कारलं आणलेलं आहे मोठं. छोटे कारले आणले की ती कडू लागते आणि हे असं जरा मोठं कारलं आणलं की कडू लागत नाही. त्यामुळे कारलं आणताना अशा मोठ्या पद्धतीचं कारलं घेऊन यायचं, म्हणजे भाजी कडू लागत नाही. तर आता मी तुम्हाला ह्याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला स्किप न करता बघा. तर आता कारलं चिरून घेतले मी. कारलं ते बी बाजूला काढलं तिकडं आणि कारलं अशा पद्धतीनं चिरून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं चिरायचं असलं कारलं तर तुम्ही चिरू शकताय, याच्या बारीक फोडी करू शकताय, गोल कापू शकताय किंवा भरून करायचं असलं तर करू शकताय. तर इकडं लसूण आणि खोबरं बारीक केलेलं आहे. आता मी काय करणार आहे, या पातेल्यामध्ये एक नाही हे सगळं कारलं टाकणार आहे आणि ह्यात थोडंसं मीठ टाकून हे एक दहा पंधरा मिनटं ठेवणार आहे मिठात, म्हणजे जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडासा कमी होईल. आता कारला आहे म्हटल्यावर ते कडूच असतं आणि त्याचा कडवटपणा काय आपण घालवू शकत नाही काय सगळाच पूर्ण. तर कारल्याचा कडूपणा आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा आपण कमी करू शकतो, पण पूर्ण काय घालवू शकत नाही, कारण कारल्याचा गुणधर्मच आहे कडू लागणे. तर आता मी मीठ टाकले आणि हे आता एकसारखं करून झाकून ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे एक पंधरा वीस मिनिट ठेवलं तरी चालेल किंवा अर्धा तास ठेवलं तरी पण चालेल. आता मी ही झाकून ठेवते आणि भाकरी करून घेते, कारण की आता सकाळचं भाकरी करते मी रोज. आणि ही भांडी एवढी घासून ठेवलेली आहेत, मला फक्त लावायचं आता. मीठ आहे ते मीठ, ते झाकून ठेवूया इथं आणि पसारा आवरूया पहिला. आता वाजलेत सकाळचे आठ.
आता मी भाकरी करून घेतल्या. एक भाकरी तव्यात आहे, एक भाकरी इकडे भाजलेली आहे. तर भाकरी झाल्या की मी हे जे कारलं भिजत घातलं होतं मिठात ते करणार आहे. बघूया, याला पाणी सुटलेलं आहे कारल्याला. भाकरी भाजते तवर तुम्हाला मी पेरू दाखवते. बाजारात आणलेले कच्चे पेरू होते आणि आता पूर्ण पिकायला लागले पेरू, एकदम गोड आहेत साखरगत. तर हे भडंग केलेले काल,
साखर गात गोड आहे.
साखरगतच गोड आहेत की मग.
गोल्डन ये खाली सोडलं. ये लवकर.
तर भाकरी पण आता मस्तपैकी फुगलेले आहे. कारलं धुवून घेतलं स्वच्छ मिठातनं मी आणि आता कडेमध्ये तेल तापत ठेवले. तेलामध्ये जिरं मोहरी टाकूया फोडणीसाठी. आणि ह्या मिरच्या मी घेतलेत, तर ह्या मिरच्या पण भाजून घ्यायच्यात. ही मिरची एवढी भारी लागते नाही कारल्यातली, तुम्ही टाकत नसला तर एकदा टाकून बघा.
चल की.
आणि माझा मोबाईल जरा थरथरतोय,
खर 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 खर.
थरथरतोय म्हणजे असं व्हिडिओ करायला लागले की थरथरतोय, जरा क्लिअर येत नाही व्हिडिओ. इकडे आमच्या गोलूला खायचं आहे मका, मका सोलायला लागलेत. तर हे खोबरं लसूण बारीक केलेलं ते पण आपण टाकूया त्याच्यात आणि चांगलं भाजून घेऊया. आता कोथिंबीर माझ्याकडं नाही, कोथिंबीर तुम्ही टाका, मी टाकले नाही म्हणून नाही तर टाकता नाही टाकणार तुम्ही. याच्यात थोडं राहिलेलं आहे ते मी टाकते. खोबरं लसूण चांगलं भाजल्यावर आपण त्यात कारलं टाकलेले, हळद पण टाकलेली आहे थोडीशी, आणि चांगलं आता कारलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर मग याच्यात चिंच आणि गूळ आपल्या चवीनुसार टाकायचं. आणि मीठ पण टाकताना थोडं बेताना टाकायचं, कारण की आपण कारलं मिठात भिजवलेलं होतं पहिल्यांदा, त्यामुळं मीठ टाकताना थोडं जपून टाकायचं. तर आता गॅस मी वाढवते आणि चांगलं कारलं भाजून घेते आता ह्याच्यात. आता कारल्यात घालायला चिंच आणि गूळ घेतलाय. तर चिंच चिंच ही कधी आहे माहिती आहे का, दोन वर्ष झालं चिंचला या, कसली काळी झाल्या बघा चिंच, गाबाळल्या पूर्ण आता. तर आता याच्यात आपण टाकूया गूळ आणि
कारल्याची भाजी खायची.
चिंच.
काय?
आता हे शिजू द्या असं. थोडंसं मीठ टाकते मी आता ह्याच्यात आणि झाकून ठेवते शिजायसाठी.
रोज
तर बऱ्याच जण मला विचारतात तुम्ही कुठलं मीठ वापरता, तर हे काळं मीठ आहे, काळं मीठ वापरतोय आम्ही.
रोज कुठं खातोया?
मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे बघा, कारण की कारला आपण मिठात भिजवलं होतं त्यामुळं थोडं मीठ टाकायचं. जर कमी वाटलं तर पुन्हा टाकू शकतोय, पण जास्त झालं तर काढू शकत नाही. आता हे झाकून ठेवते मी.
केक काटायचं.
कारलं इकडं मी ठेवलेलं आहे झाकून.
काढायला लागतं.
आणि इथं रात्री मी काळा पावटा केलेला, तर त्याची भाजी आहे रात्रीची. आणि मखाना, मखानाच म्हणते, मका भाजायला घेतलाय. स्वीट कॉर्न आणले होते पन्नास रुपयाला सात स्वीट कॉर्न आणले होते, तर ते आता संपले, तर दोन फक्त शिल्लक राहिलेत. रोज चालू आहे स्वीट कॉर्न भाजून खायचं. काय हम्म चमचा बारकाच घेतलाय गोल्यानं.
सगळ्यात मोठा माणूस आहे म्हणून चमचा कसला.
कारल्याची भाजी करून तयार आहे आणि एकदम टेम्पटिंग कारलं दिसायला लागले. तर चपात्या पण केल्या आणि भाकरी पण केल्या. तर आता सगळा किचन कट्टा आवरायचा आहे मला. आणि आता वाजलेत साडेनऊ, नऊ पस्तीस झालेत. तर शाळेत सोडायला जायचं आहे गोलूला. आज गोलूला शाळा आहे, अभिज्ञाला सुट्टी शाळेला आज. आणि मी सकाळी तुम्हाला म्हटलं होतं ऊन पडतंय, तर बघा ऊन पडलंय आज, कडक ऊन पडलेलं आहे. शाळेला सुट्टी दिली की पावसानं पण सुट्टी घेतलेली आहे.
हा बघा माझी बूट बघा,
आणि अभिज्ञाला हे बूट घेतलेत नवीन. गोलूची गोलूला पण सँडल घेतलाय, दाखव गोलू सँडल तुझा.
बघा माझी छान छान बूट.
हम्म
आणि ह्याला ह्याला किती मऊ लागायला लागले, किती किती मऊ.
हो मऊ लागतंय. आणि गोलू रुसलाय, गोल्डन रुसलाय आमचा. दाखव सँडल तुझी गोल्या.
बघा बरं सँडल
हम्म हे सँडल घेतलाय गोल्याला. बघू कसं रुसलंय बाळ, बघू. शाळेला जायचंय म्हणून रुसून बसलाय. शाळेत जायचं ना? हा मॅडम गाडी देणार आहेत खेळायला आज. लय भारी खेळ घेणार आहेत मॅडम, माहिती आहे का तुमचा?
खरंच
हो मग मॅडमने सकाळी सांगितलं मला शाळेत पाठवून द्या, गाडी देणार आहे खेळायला सुट्टी म्हणून.
होय.
खरंच तर.
डोळा पाहते कसा. आता वाजलेत अकरा आणि गोलूला शाळेत सोडायला मी गेली तर मॅडम मला म्हटल्या पहिला सुट्टी आहे, मग त्याला परत घेऊन आली घरी. आणि नंतर मॅडमचा फोन आला, या फक्त खाऊ खायला द्यायचं आहे पोरांना. तर परत घेऊन गेली शाळेत त्याला. आता सोडून आल्या गोल्याला घरी. आता घरात फक्त मी आणि अभिज्ञा दोघीच आहे आम्ही. गोलू बसलाय शाळेत. तर मी जेवायला लागले आता. सकाळी केलेली कारल्याची भाजी तुम्ही सकाळी बघितली कशी झालेली आहे, एकदम अशी भारी दिसते आणि कडू अजिबात लागत नाही. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर कारली आणली, अशी मोठी मोठी कारली जर आणली तर भाजी अजिबात कडू लागत नाही. तर तुम्हाला माझं ताट दाखवते आजचं जेवणाचं. तर कारल्याची भाजी आणि चपाती मी आज खाणार आहे. तर कसलं भारी दिसते बघा कारलं. तर सगळ्यांनी या जेवायला. अभिज्ञानं ॲपल कट केलेला आहे. कुठे ठेवलंस ॲपल?
पुढं
पुढे ठेवले का? अभिज्ञा ॲपल खाणार आहे. आणि याच्यात थोडीशी पावट्याची भाजी आहे कालची, ते पण मी खाणार आहे. तर चला सगळ्यांनी या जेवायला.
मला पण खायचं आहे हे कारलं. मला तुटून खायचं, गोड लागते ना.
खा की मग, खा, मस्त आहे ग्रेव्ही भारी केली आहे. तर संध्याकाळची वेळ आहे आणि सकाळी व्हिडिओ शूट केला मी, नंतर व्हिडिओ करायला लक्षातच नाही माझ्या, कारण की आता बरेच दिवस झाले गॅप पडतोय व्हिडिओमध्ये, त्यामुळं मी शूट कधी करते आणि कधी शूट करायचं हे मला लक्षात राहत नाही. तर विसरले सकाळचं शूट करायचं. आता संध्याकाळची वेळ आहे तर स्वयंपाक करायला लागलेली आहे मी. आणि मी आज करणार आहे पडवळची भाजी सुकी मिरची टाकून आणि वांग्याची रस्सा भाजी करायच्या. तर स्वयंपाकाला सुरुवात केली आहे मी. भात केलेला आहे आणि इथं पडवळ चिरून ठेवलेला आहे. तुम्हाला पडवळ व्यवस्थितपणे दाखवते. तर असं पडवळ असतं, याचं मी पांढरं वरचं जे होतं ते काढले, का इथं काढून ठेवले चाकून आणि चिरायला घेतले, बारीक चिरले. तर याची सुकी भाजी करायच्या. नंतर भात पण आता व्हायला लागलेला आहे इकडं. भाताला टोपण लावून शिट्ट्या करून घेते आणि भाजी करते. तर वांग्याची भाजी, वांगी इकडे आहेत जाळ्यात त्या. तर स्वयंपाक करून घेतेच मी. तर त्याचबरोबर मी व्हिडिओ पण इथे थांबवते आता. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.